घुग्घुस येथील प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोढे यांनी पोलीस ठाण्यात निवेदन देत कोलकाता हत्याकांडातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. कोलकाता येथील एका वैद्यकीय महाविद्यालयात एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून करण्यात आला. या अत्याचाराचा निषेधार्थ देशभरात डॉक्टरांची संघटना निषेध आणि आंदोलन करीत आहे. त्या अनुषंगाने प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा किरण बोढे यांनी शिष्टमंडळासह पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन तायवडे यांची भेट घेतली आणि चर्चा करून कोलकाता येथील हत्याकांडातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी निवेदनातून केली आहे.
कलकत्ता येथील वैद्यकीय महा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरचा अत्याचार करून खून करण्यात आला. ही घटना खूप निंदनीय आहे आणि ह्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आरोपीला तत्काळ अटक करून त्याच्यावर त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही मागणी आमच्या सर्व महिलांची, भारतीय जनता पार्टी तसेच प्रयास सखी मंचच्या सगळ्या महिलांची ही मागणी आहे.